मतदार दोन दोन हजारात विकले गेले आमदार संजय गायकवाडांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची बदली वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी तडकाफडकी बदली मनोज दळांगेंवर पळळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल दोन समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य भोवलं धनंजय मुंडे समर्थक आक्रमक धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरील बैठकीत तीन कोटींच डील आकासह मोठ्या आकाला दिले पन्नास लाख आमदार सुरेश धस यांचा आरोप जरांगे घुसायची भाषा करू नका जरांगेंचा मुंडेंना इशारा हाके के संतापले सोमनाथच्या मृत्यूनंतर पोलिसांकडून पन्नास लाखांसह नोकरीचं आमिष सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांचा खळबळजनक गौप्यस्फोट मुंडे निकटवर्तीयांकडून आक्षेपार्ह पोस्ट सांगळे आणि फडकडून धमकीचे फोन अंजली दमानिया यांचा आरोप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना धमकी देणारा व्हिडिओ व्हायरल हितेश भेंडे विरोधात गुन्हा दाखल पोलिसांकडून तरुणाचा शोध सुरू राज्यातील सात उड्डाण पुलांचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण